प्रतापगडावर फास्टर फेणे. लेखक भा. रा. भागवत. भाग 9. डोळे मिटले. असं म्हणजे आपण प्रतापगडाच्या निम्म्या निम्म्या चढणीवर असणार, फास्टर फेणे म्हणाला. तू खालनं वर आलास आणि मी वरनं खाली आलो. शिवाजी अफजल खान भेट. हां, म्हणजे तुला स्वतःकडे शिवाजीपणा घ्यायचा आहे, सुभाष रुसव्याने म्हणाला. पण ते चालणार नाही, आपण नाही खान व्हायला तयार. बरं बरं, मग आपण दोघंही शिवाजी, मग तर झालं. नाहीतरी एका कीर्तनाच्या वेळी मोघल शिपायांना म्हणे शिवाजीच शिवाजी दिसले होते, त्यातले दोन आपण. काळोखात भेटल्या जागीच मित्रांची ती जोडी फतकल मारून बसली होती आणि गळ्यात गळा घालून गप्पा मारीत होती. दोघांनीही आपण भुयारात कसे शिरलो अन कसकसे इथवर आलो याची हकीकत एकमेकांना ऐकवली होती. किल्ल्यावरून खाली गावात जाणारं हे भुयार किती वर्ष बुजलेलं होतं देव जाणे. निसर्गाने एक टिचकी मारून त्याला दोन्हीकडून तोंड पाडली अन मग दुसरी टिचकी मारून ती पुन्हा बंद केली. <laughs> बन्या हसून म्हणाला. सुभाषला त्याचे हसणे ऐकू आले. तो म्हणाला, ही हसण्याची वेळ नाही बन्या, आता पुढे काय करूया बोल. तिसऱ्या टिचकीची वाट पाहत बसायचं की आपणच काहीतरी मार्ग शोधायचा? फास्टर फेणे सचिंत बनला. वाट बीट पाहणे म्हणजे त्याला भयंकर नावडणारी गोष्ट. पण करतो काय? मार्ग शोधण्याच्या गप्पा ठीक आहेत, पण शोधणार तो कसा तो? सबंध भुयार आपण दोघांनी मिळून पालथं घातले, सुभाषच बोलत होता. दोन्ही तोंड बंद झाली. आणखी कुठेच काही ओपनिंग नाही हे मला माहीत आहे. भुयारात कुठेही मला लाईट दिसला नाही. दिसला नसला तरी कुठेतरी भोगबीग पडलेलं असणारच, बन्या म्हणाला. नाहीतर एव्हाना तू गुदमरला असतास. खरंच. काय झालं आता? 411 उणे 228 म्हणजे किती रे? सुभाष चिडून म्हणाला, या सगळ्या भानगडीत तू मला आता आणखी गणित घाल. पण हे बोलताना त्याने वजाबाकी केली होती. तो म्हणाला, 183.
ओपनिंग नाही कसं? इथून बरोबर 183 पावलांवर ते भोक आहे. मी सांगितलं नाही का तुला भोकाबद्दल? ते भोक? सुभाष आणखीनच वैतागला. उंदराचं बीळ. सुभाष, त्या उंदराच्या बिळातच आपली जीविताशा सामावलेली आहे, फास्टर फेणे म्हणाला. शिवाजी महाराजांप्रमाणे आपणही पहाडके चुहे आहोत. लांब लांब भाषण करू नकोस. तुला काय म्हणायचे? हेच की मला ते भोक मोठं करता आलं नाही. आता आपण दोघं शक्ती एकवटून तोच प्रयत्न करूया. मग चल आधी. नाहीतरी तिथे अधिक वेळ थांबणे शक्य नव्हते. आधीच भुयार, त्यात नुकतीच पाडापड केलेली. त्यावेळी उधळलेली माती आता खाली बसली असली तरी तिथले वातावरण एकंदरीतच धुळकट झाले होते. दोघांनाही तो कोंदटपणा जाणवत होता. दोघे उठले. फास्टर फेणे एका हातात भाला घ्यायला विसरला नाही. दुसऱ्या हाताने त्याने सुभाषचा हात धरला आणि मागे वळून मगाच्याच रस्त्याने तो झपाझप निघाला. 1, 2, 3, 4, 183 पावलं मागे जायचे बरं का? तू तरी चक्रमच आहेस, सुभाष म्हणाला. पावलं मोजण्याची जरूरच काय? प्रकाश आला की दिसणारच तो. खरंच की, बन्या उद्गारला. आणि तरी आकडे मोजायचे त्याने सोडले नाही. खरं म्हणजे आत्ताच एकाएकी त्यांना बाहेर पडण्याची किल्ली सापडली होती असे नाही. छिद्र पडलेला तो खडक किती पक्का होता ते बन्या विसरला नव्हता. म्हणजे त्याला सतत डिवचणारे मन तरी नक्कीच विसरले नव्हते. पण त्या मनाला खुद्द बन्याच दडपत होता. त्याचे सतत उड्या मारणारे उत्साही मन सुभाष भेटल्यापासून नुसते उतू जात होते. आणि सुभाषलाही बन्या भेटल्यापासून केवढा धीर आला होता. एकमेकांचे चेहरे सुद्धा त्यांना दिसत नव्हते. आणि तरी एकमेकांचे हात धरून पुनश्च अंधारातून पायपीट करताना अंगात नवा उत्साह संचारल्यासारखे त्यांना वाटत होते. 50, 51, आता तू मोज, बन्या म्हणाला. मी कंटाळलो.
केवळ फास्टर फेणेच्या म्हणण्याखातर पुढचे आकडे सुभाष मोजू लागला आणि जेमतेम 57वा आकडा उच्चारून होतो न होतो तोच फास्टर फेणे ओरडला, अरे ती बघ आंधळ्याची काठी. काय? ती ती प्रकाशाची रेघ, बन्या बोट दाखवीत म्हणाला. पण पण एवढ्या लवकर कसे पोचलो आपण? किती पावलं झाली म्हणतोस? 58. 58? आणि पुढे फार तर 25 पावलांवर असेल तो प्रकाश. म्हणजे झाली फार तर 83-84. आणि आपला तर हिशोब होता 183चा. ती 100 पावलं कुणी खाल्ली? तू मगाशी बरोबर मोजली होतीस? लक्षात आहे आकडा नक्की? पक्का लक्षात आहे. मी दुसरं काही विसरेन, पण ही माझी आंधळ्याची काठी. समजलं? आलो आपण त्या काठीजवळ. उदाहरणार्थ बन्या थांबून आपल्याशीच बोलत होता. ही गोष्ट विसरलोच होतो मी, हिऱ्यांची. त्याचा हात पॅन्टीच्या खिशात गेला होता. तो एकदम काढून तो स्वतःशी म्हणाला, नाही, ही जम्माडी जम्मत मी एवढ्यात सांगणार नाही सुभाषला. मग सांगेन आणि चकित करेन. पण पण तो मागे वळून पुटपुटला, नक्कीच आम्ही जवळच्या वाटेने आलो. म्हणजे या भुयारात वाटाही बऱ्याच आहेत म्हणायच्या. पुन्हा वळून त्याने सुभाषला गाठले. दोघेही आता त्या प्रकाश रेखेपाशी येऊन पोचले होते. बन्याच्या लक्षात आले की आपल्या काठीची दिशा आता किंचित बदलली आहे. उन्हाच्या कवडशात दोघे समोरासमोर उभे राहिले, परस्परांच्या तोंडाकडे डोळे भरभरून पाहत. आणि मग लगेच दोघे एकमेकांच्या बाहुपाशात बद्ध झाले. आता आता आणखी धीर आला मला, फास्टर फेणे, सुभाष सद्गदित कंठाने म्हणाला. दोघांच्याही अंगावरून ऊन ओघळत होते आणि गालांवरून ओघळत होते एकमेकांचे अश्रू. काही वेळ तसाच निघून गेला. मग बन्या गाल पुशीत म्हणाला, धीर आलाय ना? मग आत्ताच प्रयत्न करून पाहू. पकड, आपण दोघं मिळून धरूया हा भाला. दोघांनी आपल्या मुठीत भाला गच्च पकडला. त्याचे टोक खाली करून भाल्याच्या मुठीने ते छतावर साऱ्या शक्तीनिशी प्रहार करू लागले. मध्येच दोघांपैकी एखादा थांबे, दीर्घ श्वास घेई, घाम पुशी, पुन्हा काम सुरू करी. असा खटाटोप त्यांनी अर्धा तास केला, पण काहीही उपयोग झाला नाही.
बस झालो, आपण दमलो, फास्टर फेणे म्हणाला. मी पण दमलो, सुभाष हात काढीत म्हणतो. यात काही अर्थ नाही बन्या, आपल्याला हा नाद सोडला पाहिजे. नाद सोडू, पण प्रकाश सोडणार नाही. बन्याने फुसकुली सोडली. आपण इथेच बसून राहू सनबाथ घेत. भाल्याचं टोक भोकाबाहेर काढून ठेवू, म्हणजे केव्हा तरी कोणाला तरी तो दिसेल आणि ते आपली सुटका करतील. आयडिया वाईट नाही, असे म्हणून सुभाषने भाला उलटा केला आणि त्याचे टोक वर त्या छिद्रात घुसवले. वाह, सुभाष म्हणाला, चांगला 3-4 फूट बाहेर गेला असेल भाला. केव्हा तरी कुणाला तरी तो चकित केल्याशिवाय राहणार नाही. केव्हा तरी, पण तू किती वेळ हातातला भाला धरून चोपदारासारखा उभा राहणार आहेस? हातांना रग लागेल. अन भाला नुसता उभा केला तर वरपर्यंत पोहोचायचंच नाही. ते तर खरंच, छतच 10 फूट असेल. फास्टर फेणेचे म्हणणे बरोबर होते. सुभाषच्या हातांना आत्ताच रग लागली होती आणि एकंदरीत मीही थकलोय, बन्या आपल्याशी म्हणाला. तहान, भूक आणि थकवा यांनी मेंदूवर अंमल बसवलाय. डोळे केव्हा मिटतील याचा नेम नाही. ही भाल्याची ट्रिक लवकर उरकली पाहिजे. आतडी तडतडत होती. मगाचे ते कावळे पुन्हा कावकाव करीत होते. भुयारभर नजर फिरवीत फास्टर फेणे एकदम म्हणाला, असं करूया का आपण? कसं? तो भिंतीलगत धोंडा आहे ना, तो ढकलेत इथे आणू, स्ट्रेट या छिद्राखाली. म्हणजे काय होईल? त्याच्यावर भाला उभा करता येईल, उंची मिळेल तेवढीच. आयडिया. धोंडा खूपच मोठा व जड होता, पण दोघांनी जोर करून लोटल्यावर तो हलला. ढकलीत लोटीत त्यांनी तो त्या छिद्राखाली आणला. या उद्योगासाठी त्यांना इतके श्रम पडले की दोघांनाही अक्षरशः घामाचा शॉवर बाथ मिळाला. छिद्राखाली धोंडा ठेवल्यामुळे जमिनीपासून 2.5 फुटांची तरी उंची त्यांना मिळाली. भाल्याचे टोक त्यांनी छताच्या भोकात घातले आणि भाल्याची मूठ धोंड्यावर टेकून ते प्रकरण ताठ उभे केले.
भाल्याचं पातं बाहेर डोकावताय ना, पुष्कळ झालं. बन्या हात झटकीत म्हणाला. सुभाषला ते बोलणे ऐकू गेले की नाही कुणास ठाऊक. तो आधीच समोरच्या भिंतीला पाठ टेकून बसला होता. त्याची मान पेंगत होती. फास्टर फेणे हसला. त्याला आठवण झाली गडावरच्या घरात घालवलेल्या कालच्या रात्रीची. आपण असेच डोळे मिटत होतो आणि सुभाष चालला होता उठून दाराकडे. आता तो पेंगतोय आणि मीही सपाटून दमलोय. माझ्याही अंगात शक्ती राहिली नाही. मी मी देवा देवा. फास्टर फेणे एकदम उडी मारून सुभाषच्या जवळ जाऊन बसला. आपल्या मित्राचा हात त्याने धरून ठेवला आणि भिंतीला पाठ टेकवली. मग एक वार त्याने भाल्याकडे पाहिले आणि लगेच डोळे मिटून घेतले. तो भाला खरोखरीच इतिहासकालीन होता का? शिवप्रभूला ठाऊक. एवढे खरे की थोरांच्या इतिहासात तो गाजलेला असो वा नसो, काल रात्रीपासून पोरांचा इतिहास त्याने चांगलाच गाजवलाय खरा. कदाचित यापुढेही तो काहीतरी ऐतिहासिक कामगिरी करून दाखवेल. दरम्यान शूर बालमित्रांची ही जोडगोळी थकून भागून भुकेने काऊन उन्हाच्या कवडशात कशी शांत आणि छान झोपलीये नाही? झोपू द्या बापड्यांना असेच. ज्या परमेश्वराने त्यांना अंधारातून या कवडशात आणून सोडले तोच त्यांना पूर्ण प्रकाशात नेईल अशी आपण आशा करूया. क्रमशः.